विद्यार्थ्यांनी व पर्यावरणप्रेमी यांनी झाडांमध्ये अडकलेला नायलॉन मांजा तसेच अडकलेल्या पतंग देखील काढल्या. झाडामध्ये अडकलेल्या नायलॉन मांजामुळे पक्ष्याचे पंख छाटले जातात, त्यांच्या जीवाला धोका असतो. ही बाब लक्षात घेऊन विचे हायस्कूलच्या हरित सेना प्रमुख पर्यावरणप्रेमी ए पी सोनवणे यांनी हा उपक्रम राबवला. त्यांच्या या उपक्रमाचे व विद्यार्थ्यांचे नांदगाव संकुल प्रमुख तथा शालेय समिती अध्यक्ष संजीव धामणे, शाळेचे मुख्याध्यापक नरेंद्र ठाकरे, उपमुख्याध्यापक खंडू खालकर, पर्यवेक्षक श्रीवास्तव, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी कौतुक केले आहे. नायलॉन मांजा हा पक्षी आणि प्राणी तसेच मानवाला कशा प्रकारे हानिकारक आहे हे देखील त्यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. रस्त्यावर निघताना किंवा सायकल चालवताना गळ्यात दुपट्टा किंवा रुमाल बांधूनच प्रवास करावा हे देखील त्यांनी विद्यार्थ्यांना आवर्जून सांगितले. मी पतंग उडवताना नायलॉन मांजा वापरणार नाही, इतर कोणालाही नायलॉन मांजा वापरू देणार नाही, या आशयाची शपथ विद्यार्थ्यांना हरित सेना प्रमुख सोनवणे सर यांनी दिली. या शाळेचे विद्यार्थी फक्त शपथ घेऊनच थांबले नाही तर त्यांनी त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती केली, ही बाब उल्लेखनीय आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.